भूल पाडायची देवाला म्हणजे देवाला जाता येणार नाही असं म्हणताच ऐकलं भुलेश्वरांनी महासभाईचं. देवाला भूल पडली महाराज, काही सोसाना देवाला. त्या भुलेश्वराच्या रावळामध्ये आले. देव त्या भुलेश्वराच्या डोंगराला गरके घालायचा आणि जागेवर इथं यायचा. मोरचा त्याला रस्ता दिसत नाही, काय करावा? मग भुलेश्वर म्हणले देवाला, काय झालं देवा? ते म्हणले मला काही सुचत नाही, चंदनपूरचा रस्ता दिसत नाही. भुलेश्वर म्हणले तुला गुरु करावा लागेल. गुरु सगळ्याला गुरु आहे, एकच देवाला गुरु नाही फक्त. तुम्हाला माहिती असं.
महादेवाला.
हा, याला सांगा जरा, ज्ञानाचा डोळा आहे जरा, त्याला काय गुरुची गरज आहे? होय, त्याच्यापासून सगळं तयार झालंय. पण सगळ्याला गुरु करावा लागला, पण एक त्यालाच फक्त गुरु नाही आणि त्याची गेनमाळ होत नाही. काही करीत असतील तर काय माहिती आपल्याला. आणि मग भुलेश्वर म्हणजे गुरु करावं लागेल. भुलेश्वर बघा, भुलेश्वर नाही, भुलेश्वर, भुलेश्वर. गेले का तुम्ही कधी भुलेश्वरला? त्या डोंगरावरती गेले ना? गेले ना? दोन पाण्याच्या टाक्या आहेत. थंडीमध्ये गेले तरी सत्व आहे तिथं. एका टाकीत गरम पाणी आहे, एका टाकीत गार पाणी असत. मग त्या भुलेश्वराच्या रावळापाशी देवानं, भुलेश्वर म्हणले देवा तुला गुरु करावं लागेल. भुलेश्वर म्हणले तुला जागरण करावं लागेल. मग देवाने जागरण घातलं तर आपली काय केलं सांगा तुम्ही. आंबाबाईचा गोंधळ घातला 33 कोटी देवानी, तर आपली काय? काही काहींच्या पिढ्या गेल्या तरी जागरण होत नाही महाराज. देव काठी घेऊन मारीत नाही. देवाचं खंडोबाचं खातं कोणतं आहे तुम्हाला माहिती का? हे फौजदारी खाते. दिलं तर भरपूर देतो आणि लांब जाऊन देतो चांगला, आणि मग माग असा देतो. मग काही म्हणजे आमच्या घरात असं होतं, आम्हाला अडचण येते, पैशाला पैसा लागत नाही. मग याच्या गबक त्याच्या गबक पाहिलं का मग असं तुम्हाला खंडोबाचा याड आहे. आणि पांडुरंगाचं खातं कोणचं आहे? ते मिलिटरीचं खातं आहे. पांडुरंगाने दिलेलं ते माग घेत नाही, पण खंडोबाचं फौजदारी खातं आहे महाराज, दिलं तर भरपूर देतो. मग खंडोबाला जागरण घालावं लागलं.
म्हाळसाबाई म्हणते देव जागरण करायला लागलाय. मग म्हाळसाबाई म्हणते करायचं काय? म्हाळसाबाईला सगळं कळतं कडेपटराला काय चाललंय देवाचं इकडे. म्हाळसा म्हणजे तीच पार्वती, तिचं तुळजापूरची भवानी, तिचं मांढराची काळूबाई, निघूची माळाबाई, तिचं येडूबाई, तीच म्हाळसाबाई. देव जागरण घालायला म्हणजे म्हाळसाबाईनं काय केलं, पाच विधवा बाया बोलून घेतल्यात आणि देवाला आड्या गेल्या का मग अपशकुन होईल, देव माग येईल. मग म्हाळसाबाईनं काय केलं, एकीच्या डोक्यावरती लाकडाची मोळी, एकीच्या डोक्यात दिली गौरीची पाटी, एकीच्या डोक्यात दिला पाण्याचा घडा आणि एकीच्या डोक्यात गारगुटी दगड, एकीच्या डोक्यात दिलं मावाचं मड. अगं बाई माय देवाला आड्या जा, देवाला अपशकुन झाले, देव माग येईन ग. मग त्या विधवा बाया त्या म्हाळसाबाईनं पाठवल्या आणि देवाला आड्या आल्या. हेगडी प्रधान म्हणतात देवा ह्या बाया विधवा बाया आड्या गेल्या, मागे चला. ए, कोण आहे का तुम्ही? तुम्हाला कोणी पाठवलं इकडे?
आम्हाला ना म्हाळसादेवीने पाठवलं.
असं
हा.
तुमच्या कपाळाला कुकू नाही, काय नाही.
हा, आम्ही असेच आहे विधवा.
विधवा म्हणजे काय? नवरा मेलोय का?
हा.
कवापासून?
ते बरेच दिवस आहे.
लग्न झालं का पण?
हा, नाही, बिगर लग्नाची विधवा होती का कुठं?
तू बी तशीच का?
हा.
अरे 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 विधवा बाया देवाला आड्या गेल्या. पण देव म्हणले महाराज, ते देवच होते महाराज. हात हात केला, भंडार जपला, काशनामानी मंत्र बीज मंत्र जपला. त्या एका बाईच्या डोक्यावरती झोकून मारला. देवाने त्या लाकडाचे ऊस तयार केले, ह्यांच्यावरचे ताट लावले.